नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक डोसे.
डोशासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप रवा घेते, कच्चा रवा इथे घेतला तर चालतो. आणि त्यानंतर तांदूळ पीठ पाव कप घ्यायचं आहे, दही पाव कप घ्यायचं आहे, चवीनुसार घालायचं आहे. एक कप पाणी घेतलं आहे, हे थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्सरला लावायचं आहे. थोडं थोडं घालून मगच करायचं आहे, एकदम घालायचं नाही पाणी. एक कप पाण्यात एवढं बारीक झाले तर आपल्याला अजून थोडं पाणी घालायला लागणार. मी आता थोडंच पाणी घेतलं आहे. आता परत हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जेवढं पाणी घेतलं होतं थोडं ठेवलं होतं ते आता थोडं घालते. परत हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मगच बॅटर हे छान असं होतं. आता एवढ्या ह्याच्यात व्हायला पाहिजे, सव्वा कप पाणी लागतं आहे एवढ्याला. आता परत मिक्सरला लावून घ्यायचं. आता बारीक खूप छान झालेलं आहे, असं बॅटर आपल्याला पाहिजे. तर हे सव्वा कपमध्ये आपल्याला लागलं पाणी तर छान बॅटर झालं आहे. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायला सोपं जातं आहे. हे दहा ते पंधरा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. आपल्याला वेळ असेल तर एक अर्धा तास पाऊण तास पण ठेवू शकता, म्हणजेच पीठ हे चांगलं भिजतं. आता खोबऱ्याच्या चटणीसाठी मी इथे एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या घेतल्यात, फुटाण्याची डाळ एक छोटी वाटी घेतली. हे फोडणीसाठी जिरे एक चमचा, मोहरी एक चमचा घेतला आहे छोटा, पाच मिरच्या घेतल्यात हिरव्या, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. कोथिंबीर एक मूठभर घेतलेले आहे आणि कढीपत्त्याचे एक ढाळा घेतलेला आहे, म्हणजे सात आठ पाने आहेत. तर हे सर्व मी आता मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात डाळ घालायची, फुटाण्याची डाळ, लसूण घातलेला आहे मी, कोथिंबीर घालायची आहे, परत मिरच्या तुकडे करून घालायचे आहेत, खोबरं ओलं घातलेलं आहे, आलं घातलेलं आहे, नुसार मीठ घालायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मी तडका पॅन ठेवला आहे, त्यात एक चमचा तेल घातलं, जिरे आणि मोहरी घालते. ते तडकलं की कढीपत्ता घालायचा आहे, नाही म्हणून प्लेट झाकायची, गॅस बंद करायचा. आपला तडका तयार झाला. ते मिक्सरमधले जे चटणी तयार केली ती यात घातलेले. तडका तयार आहे, चटणी तयार आहे. आता हे यात घालून घ्यायचं, पूर्ण असं सर्व मिक्स करायचं. आपली चटणी तयार झाली, तयार आहे. आपल्याला थोडंसं यात पाणी घालायचं आहे चमचावर आणि त्याच्यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे पाऊण चमचा. असं फुगून वर येतं, एका साईडनं फिरवायचं, फुगून येते असं वरती पीठ. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, त्याप्रमाणे पाणी घालायचं.
आपलं पीठ तयार आहे. असं मस्त हलवून घेतलेलं आहे. बॅटर तयार आहे. तवा तापलेला आहे. तर आता आपण हे घालून घ्यायचं याच्यावर. असं झाकून ठेवायचं एक दोन मिनटासाठी, कारण वरून पण शिजतंय. मग दोन मिनटानं काढायचं. हे घरी केलेलं बटर आहे मी, ते घालायचं आहे. ह्याच्यात तेलसुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे सुटतंय हे. हे दोन्ही बाजून आपण भाजू शकतो. हे छान तयार होते. ह्याला आंबोळी म्हणू शकता किंवा छोटा लोणी डोसासुद्धा म्हणू शकता. खूप सुंदर ज्वारीच्या पिठाचं पौष्टिक असं होतं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा पौष्टिक डोसा करून खायला द्या, खूप छान होतो. दोन्ही बाजून असं पलटून भाजायचं आहे. इकडून पण भाजलेलं आहे. असं दोन्ही बाजून भाजून आता सर्व करायला घ्यायचं. हां,
ही चटणी तयार आहे, डोसा तयार आहे.
परत मी डोसा घालते. एकच पळी घातलं तरी चालते किंवा दोन पळ्या घातल्या तरी चालते. परत हे झाकून ठेवायचं. जाळी पडायला लागल्या. पिठाने उघडायचं आहे. भाजून घ्यायचं चांगलं पलटून. मस्त कलर आलेला आहे. लोणी घालून घ्यायचं.
असे सर्व डोसे आता मी करून घेणार आहे.
अशा प्रकारे आपले छान हे डोसे तयार झालेत. ह्याला तुम्ही आंबोळी म्हणू शकता किंवा डोसेसुद्धा म्हणू शकता. तर इतके सुंदर झालेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान झालेत डोसे, हे बघा, पातळ आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. नक्कीच करून बघा आणि या खायला.